श्री स्वामी समर्थ. काही जणांच्या शंका आहेत, त्याचा आपण समाधान आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. होळी पौर्णिमा आणि सत्यनारायणच्या पूजेबद्दल महत्त्वाची सूचना आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच होळी आणि सत्यनारायणची पूजा, तर कसं ह्या दिवशी आपल्याला करायचं आहे, तर दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण करतो, तो प्रदोष काळात करावा. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान आपण जी काही आपली सत्यनारायणची पूजा असतो ती करतो. पण पौर्णिमा ही गुरुवारी दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसला सकाळी सकाळी म्हणजे दहा वाजून पस्तीस मिनिटांनी चालू होते आणि शुक्रवारी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. त्यामुळं श्री सत्यनारायणाची पूजा ही आपल्याला गुरुवारीच तेरा मार्च दोन हजार पंचवीसला प्रदोष काळात करायची आहे. पौर्णिमा शुक्रवारी सूर्योदयाला असल्यामुळं पौर्णिमेचा उपवास आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. बऱ्याच जणांचे प्रश्नसुद्धा आले होते की पौर्णिमेचा उपवास नक्की कधी करायचा आहे, तर पौर्णिमेचा उपवास आपल्याला शुक्रवारी करायचा आहे, कारण सूर्योदयाला पौर्णिमा आलेली आहे आणि होळी हा सण फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला सायंकाळी साजरा केला जातो, म्हणून आपल्याला गुरुवारी होलिका पूजन म्हणजेच होळीची पूजा, पुरणाचा जो नैवेद्य, होळीचं जे आपण सगळी पूजा वगैरे करतो, होळी होलिका दहन जे करतो ते आपल्याला करायचं आहे गुरुवारी. त्याच पद्धतीनं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की होळीच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय आणि तोडगे करता येणार आहेत. त्याच पद्धतीनं होळीच्या दिवशी चुकूनही तुम्ही कोणाकडूनही या गोष्टी घेऊन खायच्या नाही आहेत. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, दिवाळी आणि होळी वर्षातले असे दोनच सण आहे की या सणाला तंत्रमंत्र विद्या ही भरपूर मोठ्या प्रमाणात होते आणि असं म्हटलं जातं की होळीला हे जे तंत्र मंत्र केले जातात, निगेटिव्ह काही गोष्टी केल्या जातात, त्या खूप प्रभावी पद्धतीनं पटकन होतात, मान्य होतात असं काही लोक म्हणतात. जर का आपल्याला आपल्याला स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यायची असेल तर तुम्ही होळीच्या दिवशी काय गोष्टींचं आपल्याला खायच्या नाही आहेत आणि काय गोष्टींची काळजी घ्यायची ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नक्की आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, नक्की जाऊन पहा. त्याच पद्धतीनं होळीचा शुभ मुहूर्त, होळीला आपल्या घराच्या चांगल्या कारणासाठी, वास्तूसाठी, आपल्या भरभराटीसाठी होळीला आपण काय काय उपाय करायचे ते सुद्धा मी मागच्या माझ्या काही व्हिडिओमध्ये सांगितले. होलिका दहनाची कथा सांगितलेली आहे. ते व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा आणि आवडले तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.